बीडच्या मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येचे प्रकरण ताजे असतानाच आता अत्यंत धक्कादायक घटना घडली आहेत. आपल्या मुलीशी प्रेमसंबंध ठेवले याच्या रागातून बीडच्या आष्टी तालुक्यात ट्रक मालकाकडून आपल्याकडे ड्रायव्हर असलेल्या मुलाला डांबून ठेवण्यात आले आणि इतकी जास्त मारहाण करण्यात आली की या मारहाणीत त्या मुलाचा मृत्यू झाला. हैराण करणारे म्हणजे या ट्रक चालकाचे म्हणजे या ड्रायव्हरचे संपूर्ण अंग काळे निळे पडले असून त्याला अत्यंत क्रूरपणे मारहाण करण्यात आल्याचं समजतंय. तर यामध्ये असा प्रश्न निर्माण होतो की फक्त यालाच का मारहाण करण्यात आली, यामध्ये फक्त याची चूक होती का? त्यानंतर प्रेम करणं हा गुन्हा आहेत का? त्यानंतर ही दहशत कधी संपणार? नेमकं महाराष्ट्र कुठं चाललंय? असे वेगवेगळे प्रश्न निर्माण होत आहे. तर या संपूर्ण प्रकरणाची आपण सविस्तर माहिती मी तुम्हाला देणार आहोत. फक्त आणि फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात अर्धवट व्हिडिओ सोडून जाऊ नका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर आष्टी तालुक्यातील पिंपरी घुमरी येथील भाऊसाहेब क्षीरसागर यांच्याकडे मागील तीन वर्षापासून जालना जिल्ह्यातील बोरगाव येथील तेवीस वर्षीय Vikas Bansode हा ट्रक चालक ड्रायव्हर म्हणून काम करत होता. या दरम्यान या विकासचे मालकाच्या मुलीशी प्रेमसंबंध झाले. आपल्या मुलीशी प्रेमसंबंध निर्माण झाल्याच्या संशयातून क्षीरसागर यांनी या विकासला काही दिवसापूर्वी कामावरून काढून टाकलं होतं व तो वीस फेब्रुवारी रोजी आपल्या गावी बोरगाव येथे आला होता. पण पुढे त्या मुलीला पुन्हा भेटण्यासाठी बारा मार्च रोजी पुन्हा तो आपला मित्र प्रकाश साळवे याच्यासह पिंपरी येथे आला. शनिवारी तो भाऊसाहेब यांच्या घराजवळ शेतामध्ये मुलगी व त्या मुलाला भाऊसाहेब यांनी रंगेहात पकडले. त्यानंतर त्याच्या कुटुंबियाकडून विकास व प्रकाश या दोघांनाही घराच्या पत्र्याच्या शेडमध्ये डांबून ठेवण्यात आले व त्यांना बेल्ट व दोरीने वायरच्या साहाय्याने बेदम मारहाण करण्यात आली. दोन दिवस सलग मारहाणीत यात विकास याचा मृत्यू झाला तर प्रकाश याने पळ काढला. विकासचा मृत्यू झाल्याचे कळताच भाऊसाहेब व त्याच्या सहकाऱ्यांनी त्याचा मृतदेह कारमध्ये कडा आरोग्य केंद्रात नेला. तेथे डॉक्टरांना काहीही माहिती न देता त्यांनी त्या रुग्णालयातून पळ काढला. डॉक्टरांनी तपासून पाहिले असता तो मृत अवस्थेत होता. या प्रकरणी आष्टी पोलिसात विकासचा भाऊ आकाश बनसोडे याच्या फिर्यादीवरून दहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भाऊसाहेब, स्वाती आणि सुवर्णा यांना ताब्यात घेतले आहेत, तर अजूनही सात आरोपी हे फरार आहेत. विशेष म्हणजे इतके क्रूरपणे मारहाण करण्यात आली की विकास याचे संपूर्ण शरीर काळेनिळे पडले होते. मारहाण करीत असताना दोन दिवसापूर्वी क्षीरसागर यांनी विकासच्या आईवडिलांना फोन करून सांगितलं होतं की तुम्ही तातडीने लवकरात लवकर इथे निघून या, तुमच्या मुलाने काय पराक्रम केला आहे हे इथे आल्यावरच आम्ही सांगू. त्यावर त्याची आई म्हणाली होती की तुम्ही त्याला याआधी मारले असेल, परंतु आता मारू नका, आम्ही येईपर्यंत त्याला काहीही करू नका, आम्ही आल्यावर काय झालं ते प्रकरण बघू. परंतु ते आल्यानंतर त्यांना आपल्या मुलाचा मृतदेह रुग्णालयात दिसला. मुलाच्या मृत्यूनंतर कडा आरोग्य केंद्र व आष्टी पोलीस ठाण्या परिसरात त्याच्या नातेवाईकांनी आक्रोश केला. आरोपींना अटक करून फाशी शिक्षा द्या म्हणत वडील अण्णासाहेब बनसोडे, आईने डोह फोडला. अंजली दमानिया यांनी सकाळी या प्रकरणावर भाष्य करत तीव्र नाराजी व्यक्त केली. पुन्हा मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येची पुनरावृत्ती झाली असं अंजली दमानिया यांनी म्हणलं. कारण की या प्रकरणातसुद्धा ज्याप्रमाणे सरपंचांना मारहाण करण्यात आली ती त्याचप्रमाणे या मुलालाही मारहाण करण्यात आल्याचं समजतंय आणि त्याचप्रमाणे निर्दयीपणे याला मारण्यात आल्याचं समजतंय. त्यामुळे त्यांनी या प्रकरणामध्ये अत्यंत नाराजी व्यक्त केली. विकास बनसोडेच्या भावाने काही गंभीर आरोप केले असून या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी होत आहे. सातत्याने बीडमध्ये अशा प्रकारच्या घटना समोर येत आहेत. तर अशा प्रकारचीच घटना काही दिवसापूर्वी धाराशिवच्या एका तरुणासोबत घडली. त्याचेसुद्धा एका मुलीसोबत प्रेमसंबंध होते. घरी समजल्यानंतर त्या मुलाला त्यांनी बोलावून घेतलं व अत्यंत क्रूरतेने निर्दयीपणे मारहाण करण्यात आली. त्याचासुद्धा त्या मारहाणीत मृत्यू झाला. मृत्यूनंतर तो मेला समजून त्याला त्या मुलीच्या कुटुंबियांनी रस्त्याच्या आजूबाजूला त्या परिसरात फेकला. त्यानंतर काही लोकांनी बघितल्यानंतर त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले. रुग्णालयामध्ये त्याच्यावर चौदा दिवस उपचार करण्यात आला. त्याला अत्यंत क्रूरपणे संपूर्ण शरीरावर त्याला लाथाबुक्क्याने आणि रॉडनी लोखंडी काठ्याने मारहाण करण्यात आली होती. ज्यानंतर त्याच्या गुप्तांगाला सुद्धा अत्यंत त्रि तीक्ष्ण वस्तूने मारण्यात आले होते आणि त्यामध्ये त्याचाही मृत्यू झाला. अशा प्रकारे या घटना कधी थांबणार असा प्रश्न निर्माण होत आहेत. याआधीही धनंजय देशमुख यांचे साडू दादा खिंडकर यांच्या मारहाणीचे धक्कादायक व्हिडिओ समोर आले होते. त्यानंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत गुन्हा दाखल केला आणि दादा खिंडकर यांना अटक करून न्यायालयात हजर केले. त्यांच्यावरही अनेक गंभीर आरोप करण्यात आले आहेत. या घटनेमुळे बीडमधील कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात आले असून नागरिकांमध्ये मोठे भीतीचे वातावरण आहे. तर अशा प्रकारे या संपूर्ण घटनेचा क्रम मी तुमच्यासमोर सांगितला आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, तुमचे धन्यवाद, खूप खूप विशेष आभार.